छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडवा समज गैरसमज काय आहे सत्य जाणून घेऊया. संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाने मनुस्मृतीतील संकेतानुसार अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी केली आणि त्यानंतर त्यांच्या विरोधकांनी, मुख्यतः विरोधक आनंदाच्या भरात गुब गुढ्या उभारल्या अशा आशयाचे संदेश सोशल मीडियात अधूनमधून फिरतात. औरंगजेबाने संभाजी महाराजांचे मुंडके छाटून ते काठीवर अडकावून वडू तुळापूर भागात नाचवले आणि त्याचा संबंध काठीने गुढी उभारणे या प्रथेशी जोडला जातो. म्हणून गुढीपाडवा साजरा करणे हा संभाजी महाराजांचा अपमान होय असे काही जणांकडून मनावर ठसवले जाते. त्यामुळे दोन प्रश्न उद्भवतात. गुढीपाडवा हा एक सण इतिहासात केव्हापासून साजरा होतो? हा मराठी सण संभाजी राजांच्या मृत्यूनंतर रुजला का? तर दुसरा प्रश्न, गुढीपाडव्याला गुढी उभारण्यामागे कारण, भावना काय आहेत? प्रचलित धारणेनुसार श्रीरामाने रावणावर विजय प्राप्त करून लंका जिंकून तो अयोध्येत परतल्यानंतर जनतेने विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारून त्यांचे स्वागत राज्यात केले. तेव्हापासून चैत्र महिन्याचा पहिला दिवस मराठी दिनदर्शिकेनुसार नवीन वर्षाचा पहिला दिवस हा गुढीपाडवा या सणाने साजरा होतो. हिंदू धर्मात पवित्र मानल्या गेलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणजे चैत्रातील गुढीपाडवा होय. त्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. गुढीपाडवा हा सण विजय उत्सव म्हणून साजरा केला जातो. याबाबत संदर्भ आहेत गुढीपाडवा विरोधी गटांचा युक्तिवाद. संभाजीराजांची क्रूर हत्या मनुस्मृतीच्या कायद्यानुसार कुणाच्या सांगण्यावरून झाली? त्यासाठी आठवा अध्याय एकशे पंचवीसावा श्लोक याचा संदर्भ दिला जातो. मुंडके शरीरापासून छाटून एरंडाच्या बांबूला खोवले, गळ्यात खेटराची माळ घालून संपूर्ण तळावर मिरवणूक काढण्यात आली. हिंदू धर्मात तांब्या कलश शुभ कोणता, उलटा की सरळ? मग गुढीला पालथा तांब्या शुभ कसा? हिंदू धर्मात पालथे सर्व अशुभ, तर त्याच दिवशी पालथा तांब्या शुभ कसा होतो? संभाजी महाराजांना मारून त्यांचे मुंडके बांबूला लावण्यात आले आहे. त्याचाच अर्थ असा की तो दिवस अशुभ आहे म्हणून गुढीला कलश उलटा लावलेला असतो. असे सांगायचे आहे की तुमच्या आया बहिणींची इज्जत आमच्या हातात आहे म्हणून गुढीला साडी चोळी लावलेली असते. जर गुढीपाडवा हा सण विजयी रामाच्या अयोध्येस परतल्याच्या औचित्याने साजरा केला जातो, तर मग उत्तर भारतात, खास करून उत्तर प्रदेशात तो सण का बरे साजरा केला जात नाही? किंबहुना तो तेथे प्रचलितही नाही. औरंगजेबाने संभाजी महाराजांची हत्या क्रूरपणे केली हे जरी खरे असले तरी ते सांगण्यावरून केले हे म्हणणे अतिशय युक्तीचे वाटते.
खरे तर औरंगजेबाने संभाजीराजांना मृत्यूदंड देण्यासाठी कुराणचा आधार घेऊन त्याचे स्वतःचे कृत्य धर्मानुसार असल्याची खात्री केली, असे शंभू साहित्यातून प्रतीत होते. मृत्यू ज्या क्रूरपणाने झाला त्याबाबत बोलायचे तर औरंगजेब हा कपटी, कारस्थानी, क्रूरकर्मा म्हणूनच ओळखला जात होता. औरंगजेबाने कौटुंबिक सत्ता संघर्षाच्या काळात स्वतःच्या बापाला कैदेत टाकून स्वतःच्या सख्ख्या भावाला दाराशुकोहला क्रूरपणे मारले आणि त्याच्याही मुंडक्याची विटंबना केली होती. त्यावरून त्याच्या क्रूरतेची परिसीमा आणि तशीच मानसिकता याची कल्पना येते. प्रश्न असा आहे की गुढीपाडवा हा सण प्राचीन काळापासून साजरा होतो का? तर हो, चैत्र पौर्णिमेचा पाडवा सणाबाबत ऐतिहासिक साहित्यात उल्लेख मिळतात. धन्यवाद.